आता बऱ्याच कायद्याची व्हॅलिडिटी चॅलेंज केलेली आहे.
हा, आता आपल्याला एक करायचंय सर, एक तुम्हाला मी ॲड्रेस टाकल्या आहे ना, ठाणे महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे, मुंबई महानगरपालिकेची जाहिरात आलेली, एक्झाम झाली.
आपले तर ठिय्या दिला, मोर्चे काढले, निवेदन दिले, 36 जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांना 15 ऑगस्टच्या दिवशी सगळ्यांना भेटलो, वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांना भेटलो. त्याच्यानंतर सर मंत्रालयावर आम्हाला निदर्शनं केल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी बैठक लागली ऑफिशियल पहिली शासनाची, वैद्यकीय शिक्षण सचिव जे धीरज कुमार त्यांच्यासोबत बैठक लागली.
बरं.
त्यांना आम्ही प्रश्न विचारले की साहेब हे 80-20 लावण्यामागची ज्या याच्यामध्ये नर्सिंग फील्डमध्ये ज्या महिला आहेत त्यांना कम्फर्टेबल केअर म्हणून मुली कम्फर्ट आहेत म्हणून ते लावलं असेल असेल असं त्यांचं होतं.
हम्म.
याचं ऑथेंटिक डॉक्युमेंट आम्ही मागतोय की सर किती टक्के लावलं, कुठं बैठक झाली, कोणाच्या सांगण्यावर नाही झालं, त्यांच्याकडे काहीच त्याच्यावर बद्दल दखल घेण्याचं काय नाही सर. त्यांचं सरळ म्हणणं आहे सर वैद्यक आमच्या सर संविधान विरोधी आहे, संविधानाचं कलम 14 ते 18 सांगतं आणि 21 सांगतं सर,
आता बघ हे, हा ना ना ऐक ना, हे आता कसं आहे माहिती आहे का, ते महाराष्ट्र शासन राजपत्र आहे, आता हे बदलण्याचा अधिकार फक्त सरकारलाच आहे, आहे नाही?
बरोबर. म्हणून सरकार
आता ना कलेक्टर साहेब बदलू शकतात ना कोणी पोलीस डिपार्टमेंट शकतात.
याच्यात आले पाहिजे.
फक्त कलेक्टर साहेब तुमच्या माध्यम मागण्या ज्या आहेत त्या वर फॉरवर्ड करू शकतात, 100% करू शकतात. मला वाटतं इथून मागे बी त्यांनी केल्याच असतील ना.
3-4 वेळेस भेटलोय सर त्यांना, 3-4 वेळेस भेट दिलं सर.
हा ना ना.
कलेक्टर तर भेटलेच नाही सर आतापर्यंत, दिलीप सावंत साहेब भेटलेच नाही, निवासी उपजिल्हाधिकारी तेच दरवेळेस भेटायचे.
हा हा. तुमचं एखादं पथक त्यांना भेटलं का सरांना?
भेटलो ना सर आम्ही काल पण हो हे निवेदन आधीच दिलेले सर.
आम्ही निवेदन दिलं. काय म्हणले सर? निवेदन दिलंय ना?
आता आमरण उपोषणाला आम्ही बसलेलो आहोत आणि जोपर्यंत आमची मागणी मान्य होत नाही आम्ही कलेक्टर साहेबांच्या याच्यामध्ये
हम्म हम्म. ठीक आहे, ठीक आहे. फक्त एवढंच करा की शांततेत करा, रोडवर येऊ नका.
शांततेत. नाही नाही सर, नाही sir, yes yes yes, नाही सर, येस,
काय होतंय, unnecessary road jam झाला तर उगाच मग ते तुम्हाला त्रासदायक होऊ शकतं. माझी अजिबात तशी काही इच्छा नाही तुम्हाला त्रास व्हावा.
नाही नाही नाही, येस सर, विद्यार्थी आहेत सर्व, yes yes
तुमच्या मागण्या शांततेने मांडा व्यवस्थित. आपलं तुम्ही बी कायद्याचं पालन करा, तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना.
yes yes,
रोडवर कोणी येऊ नका, शांततेत जाऊ द्या. आणि तसं लगेच माझेच असलं काही तर सांगा.
police प्रशासन नाही नाही, ते चेकअप झालं पाहिजे.
हां, हे ठेवतो. बसून घ्या सर.
धन्यवाद
त्यांना कळवलं, वैद्यकीय उपचारासाठी बी कळवलेलं आहे.
ते मागं येस. आणि सर
हा, दिलेलं आहे ना.
बरेच वेळेस गेले सर आणि महाराष्ट्रातून गेले सर. महाराष्ट्राच्या 4 लाख विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे सर. हो गई दोबारा हमने उधर जाके पत्र भी दे दिया है, मेडिकल टीम भेजनी है. अभी पुलिस प्रशासन से विनंती की अभी वो साहब आया उनसे बात की है.
एक हो
कलेक्टर साहेब आहे
बोललेलं आपण पाठवलेलं आहे, सांगितलेलं आज येईल ते आपल्याकडून.
मेडिकल चेकअप नाही साहेब, चेकअप फक्त चेकअप नाही. आपण बोला साहेब.
बात करने की ना, तो फिर उन्होंने नहीं उठाया तो पीए को बात करेंगे. एक मिनट, मैं फिर यहाँ
समीर चष्मा चष्मा.
एक मिनट. हाँ,
नहीं बस बस बस. वो पीए का देऊ क्या? नंबर देऊ का लगू फोन?
अजून भरपूर आहे.
मीडियाला दाखवा ना.
लगाया इधर.
3 दिवस झाले ना?
ही अधिसूचना 10 जूनला काढली.
ते अध्यक्ष नाही ये बोलणार आहे सर तुमच्याशी.
DMER मध्ये आमची सरळ सेवा भरती होत असते, सरळ सेवा भरती.
देतो एक मिनिट.
अतुल सर, कलेक्टर साहब के PA.
Hello Atul sir, मी शेख युसुफ बोलतो, अध्यक्ष जिल्हा काँग्रेस कमिटी. अरे इथे 3 दिवसापासून हे सगळे बसलेले आहे वेल ब्रदर्स म्हणून, आणि तुम्ही यांची काळजी पण घेतात नाही. यांना हेल्थ चेकअपसाठी आले नाही.
हेल्थ चेकअप टीम नाही आली सर,
कलेक्टर साहेबचा फोन आउट ऑफ रेंज आहे. कलेक्टर साहेब कुठे आहे?
त्यांनी चेकअप नाही सर.
त्यांना फोन का सांगा जरा बोलायचं. मी आलो इथे, नाही तर तुमच्या आम्ही येतो. त्यांना सगळ्यांना घेऊन
हाँ, साथ में से हो गया.
ताबड पाठवा त्यांना. मी पण बसलो आता. आरोग्य विभागाला कळवा तुम्ही, मी पण येऊन बसलो आता. ठीक आहे.
तरी जी सरळ नवीन प्रवेश नियमावलीमध्ये 80-20चा रेशो केला. 80-20चा रेशो म्हणजे 80% ज्या सरळ सेवामध्ये ज्या जागा आहेत त्या महिलांना मुलींना राखीव राहतील आणि 20च% उरलेल्या जागा फक्त मुलांना राहतील. हे संविधान विरोधी आहे साहेब, घटनेचा 14 आणि 14 ते 18 कलम विरोधी आहे. त्याच्यासाठी गेल्या 1.5 महिन्यापासून आम्ही संघर्ष करतोय साहेब.
अच्छा,
आमची महाराष्ट्रात मेल नर्सेस बचाव समिती आम्ही स्थापन केली. त्याच्यामध्ये कुठलाही झेंडा न ठेवता आम्ही 80-20 आज अजेंडा ठेवून सगळं विद्यार्थी एकत्र आलो आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही सगळ्या जिल्ह्यांमध्ये आंदोलन करत आहे. आपल्या औरंगाबाद संभाजीनगर शहरामध्ये आम्ही सुरुवातीपासून निवेदनं दिले कलेक्टरला, त्याच्यानंतर आम्ही धरणे दिले. इथे आम्ही इथं संविधानाचा अभ्यास करून आलेलो आहोत, आम्हाला संविधान शिकवू नका असं धीरज कुमार बोलतात.
त्यांना मानायचं नाही ना संविधान.
त्यानंतर मग आम्ही त्यांना सांगितलं की सर हे का लावण्यात आलं, तर त्यांचं म्हणणं आहे की मुलींना कम्फर्ट म्हणजे महिलांना कम्फर्ट मुली देऊ शकतात. म्हणलं सर किती टक्के देऊ शकतात, त्याचा काय अहवाल आहे आपल्याकडे, कोणता वैज्ञानिक दृष्टिकोन आहे की हे मुलं सेवा देऊ शकत नाहीत, म्हणजे सेवाभाव फक्त महिलांमध्ये मुलींमध्ये असतो का, असं आम्ही त्यांना प्रश्न विचारला. याचा काहीतरी तुमच्याकडे वैज्ञानिक दृष्टिकोन दाखवा, तर त्याच्याबद्दल त्यांच्याकडे उत्तर नव्हतं सर. त्यांचं म्हणणं आहे की सरळ मुलांनी प्रायव्हेट हॉस्पिटलला जॉब करावं, प्रायव्हेट तुम्हाला ओपन आहे. मी त्यांना सांगितलं साहेब तुम्ही प्रायव्हेटची माहिती घ्या आणि तुम्हाला पण सांगतो साहेब, आपण काँग्रेसचे पदाधिकारी जबाबदारी, प्रायव्हेटमध्ये हे लोन इतक्या दिवसापासून पसरलेलं आहे की आपल्या पण शहरातले काही नामांकित हॉस्पिटल्स आहे जिथं 100% मुलांना अलाउड नाही साहेब, फक्त फिमेल नर्सेस घेतात.
माहित आहे ना.
म्हणजे हे कुठे किती अन्याय सहन करायचा साहेब या विद्यार्थ्यांनी. त्याच्यावर मग पक्षातर्फे हा मुद्दा लावून धरावा. आजच आपण आपले जे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ त्यांना बोलण्याचा हे करा.
मी आता आमचे प्रदेश अध्यक्ष
तुम्ही चाल
आमचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्याशी बोललो.
वायर.
त्यांचा फोन येणार आहे 10 मिनिटामध्ये.
वर वर थोडा वर.
हेलो,
मी त्यांना सगळं तुमचं हे प्रश्न त्यांना सांगतो, निवेदन सांगतो, तुम्ही पण त्यांच्याशी बोला.
हाँ हाँ साहब, हाँ ये कलेक्टर ऑफिस सामने उपोषण को बैठे हुए स्टूडेंट है ब्रदर के विजिट को आए थे यहाँ कलेक्टर ऑफिस सामने सदर.
नंतर शहर जिल्हा काँग्रेस कमिटी तुमच्या सोबत खांद्याला खांदा लावून रस्त्यावर उतरण्यास तयार आहे.
काय तुम्ही?
तुम्ही फक्त सांगा काय करायचं.
आज
त्या कलेक्टरला.
बसू देऊ. या कलेक्टर जे तुमची छळ करत आहे ना, त्याला आपल्या रस्त्यावर फिरू देऊ नये आपण. कारण काय करायचं, शहर काँग्रेस कमिटी तुमच्या सोबत असेल. सांगा कोणत्या मुख्यमंत्रीला रोका या रस्ता रोको करायचं, पालकमंत्रीला करायचं, ते तुम्ही फक्त नियोजन करा आणि सांगा. आमची पूर्ण टीम, जिल्हा काँग्रेस कमिटी व शहर काँग्रेस कमिटी, आमचे पूर्ण पदाधिकारी तुमच्या सोबत इथे बसणार. मी पण बसणार तुमच्यासोबत. जोपर्यंत तुमचा निर्णय होत नाही तोपर्यंत मी पण बसणार इथे आता. कारण कलेक्टरचं बघतो आता, कारण कोणाला सांगून तुम्ही 80% आणि 20% करतात? तुमचा घरचा राज आहे का? हा, संविधान मागत नाही.
आणि सर आम्ही फुकट नोकऱ्या नकोय सर आम्हाला, आम्ही फुकट मागत.
मुशरिफ को बात करते लगा दूं क्या?
जे तीन लोक आमचे जे बसलेले आहेत उपोषणाला ते आता माघार घेणार नाहीत. फक्त त्यांचा जीव शासनाने वाचवावा एवढीच आमची अपेक्षा आहे की. आणि असं होतं साहेब की प्रत्येक वेळेस मेडिकल हेल्थ चेकअप टीम, आपल्या महाराष्ट्राचं आणि देशाचं दुर्दैव आहे की मेडिकल चेकअप टीम विद्यार्थी मेल्यावरच येतात. तर तसं न होऊ देता विद्यार्थी जिवंत असताना जर त्यांना तपासायला आले तर बरं होईल, ही आमची रास्त मागणी आहे. आम्ही काल पण जिल्हाधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केला, पण त्यांच्याकडून त्या मागणीची दखल घेतली नाही. त्याच्या तीन शिंदे नावाचा जो आमचा कार्यकर्ता आहे.
हॅलो हॅलो,
एक मिनिट, एक मिनिट.
एक मिनिट अध्यक्ष साहेब, हसन मुश्रीफ साहेब ते होईल.
हॅलो, हा, मी युसुफ शेख बोलतो, अध्यक्ष जिल्हा काँग्रेस कमिटी, छत्रपती संभाजीनगर.
साहेबाशी बोलतोय.
साहेबांशी बोलायचं आहे.
सगळे येणार आहे, जे लिहिलं असेल सगळे आपल्या सगळ्यांची या ठिकाणी पहिली स्टेप आपण सगळ्यांनी युनिटी दाखवली तर हे सगळं जागेवर थांबणार आहे.
कारण काय कलेक्टर ऑफिस समोर दोनशे बसलेले आहे त्यांचा मुद्दा जे आहे.
हम अपना अधिकार मांगते, हम अपना अधिकार मांगते, हम नौकरी का अधिकार मांगते. शिक्षण आमच्या हक्काचं, नोकरी आमच्या हक्काची, शिक्षण आमच्या नेतो फडणवीस सांगतो पडणे तो कोण म्हणतो देणार नाही. टीम कधी येणार? प्रशासन होच जवाब दो.